मानेखिंड गावात शेतकऱ्याच्या घराजवळ असलेल्या पेंढ्याला अज्ञात व्यक्तीने लावली आग. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला कपिल पाटील फाउंडेशनचा मदतीचा हात. तालुक्यातील टाकीपठार विभागातील मानेखिंड गावातील शेतकरी रघुनाथ भिका जमदरे यांच्या घराजवळ असलेल्या पेंढ्याला अज्ञात इसमाने आग लावली. या आगीत मोठ्या प्रमाणावर पेंढा जळून खाक झाला असून सदर शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच अधिवेशन कामकाजात व्यस्त असलेल्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी दखल घेत तातडीने कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांना घटनास्थळी पाठवून कपिल पाटील फाउंडेशनतर्फे मदतीचा हात दिला. भाजपचे नेते अशोक इरणक, नंदकिशोर नंदकिशोर कापसे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत आर्थिक मदत देखील केली. यावेळी भाजप युवा मोर्चा तालुका सरचिटणीस पद्माकर हरड, प्रकाश सपाट, भास्कर खंडागळे, मोतीराम जोशी, शरद गोडांबे, दत्ता सपाट यांच्यासह मानेखिंड गावचे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
भिवंडी लोकसभेचे माननीय खासदार तथा केंद्रीय मंत्री अ, माननीय कपिलजी पाटील साहेब अ, यांनी अ, आज आपल्या गावातील रघुनाथ अ, जमदरे यांच्या अ, म्हशीना घेतलेल्या सरल्याला आग लागली आणि मी माननीय क- कापसे साहेब तसेच आमचे अ, इरनक साहेब, अ, शहापूर तालुका विधानसभा प्रमुख यांना मी फोन केला. त्यांना दहा वाजता मी फोन केला होता आणि तात्काळ ते साडेबारा वाजता इथं येतात. तर ही मदत काही एक आर्थिक स्वरूपात त्यांना जे काही असेल ती एक लाभदायक ठरेल. आणि मी माननीय कपिल पाटील साहेब तसेच अ, कपिल पाटील फाउंडेशन आणि रामजी कापसे साहेब आणि आमचे इरनकजी साहेब यांचे अ, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
रात्री अकरा वाजता माझ्या पेंढ्यांना आग लागली. अज्ञात व्यक्तीने आग लावल्यामुळे माझं फार मोठं नुकसान झालेलं आहे. कपिल पाटील फाउंडेशनतर्फे कापशे साहेब, इरनक साहेब, आमचे गावकरी मंडळी यांच्या मा प्रयत्नाने मला फुल ना फुलाची पाकळी मिळाल्याबद्दल कपिल पाटील फाउंडेशनचे मी आभार आभार मानतो.